शाबास. वरती करा, डोकं वरती करा अजून.
वर बघ पिलू. गुडघं तिला वर करा.
गुडघे सरळ कर की.
पिलू.
हे सरळ कर.
असं असं डॉगी सारखं.
असं सरळ डॉगी सारखं कर.
हा, डॉगी सारखं. डॉग कसं करतो?
हा, असं. हा, बरोबर.
कॅमल, कॅमल पिलू.
कॅमल सोना, कॅमल.
कॅमल उंच करायची मान.
कॅट स्ट्रेच आहे ते, कॅट स्ट्रेच आहे.
तुझ्यासारखं.
कोबरा पोज आता ते बघ. शाबाश शाबाश, एक नंबर. वाव, मस्त. पकड पकड, कर कर कर. <laughs> ओके ओके बाळा, छान केला.
उभी राहता.
उभी राहता. पायपतीचा कसा आहे समोरचा?
नाही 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 नाही.
Okay okay.
उभी राहा ना, बसू नको. दीदी बसली नाही ती बघ.
उभं राहून करायचं, उभं राहून.
दीदीची साईड, दीदीचं पोज बघ. हा, कर कर. हा, हात वर कर.
हात हात वर घे, नमस्कार कर वर.
अरे वा, माझं बाळ.
वा, शाबास.
शाबास.
हा, माझा ती दुसरं करते.
दीदी आता दुसरे करते, थांब बाळा.
वर वर उभी राहा. हा, आता बघ.
ट्रायंगल पोज बघ दीदी कशी करते.
वाव, बरोबर आहे, बरोबर आहे. पायाला टेकवायचा हात.
अरे वा. तिकडचा आता, तिकडचा, तिकडे असं, तिकडे त्या साईडला.
याच्यात माझी आहे
हो बाळा, तुझीच आहे. आता दुसरी चेअर पोज बघ दीदी कशी करते बघ. अरे वा, खाली पूर्ण नाही बसायचं. हा, सरळ पाय बघ, पाय बघ दीदीचे.
माझे पाय.
असे असं बसायचं, दोन पाय सरळ कर ना. हा, अरे हा, आता बरोबर आहे. हा, बरोबर आहे. Happy international yoga day. पण योगा डे कधीच झाला. छान झालं, thank you.